देवाच्या डोंगर या ठिकाणी जल जीवन मिशनच्या योजना अंतर्गत काम चालू आहे. त्या कामासंदर्भात विहिरीचं का काम खोदकाम झाले आहे. खोदकाम झाल्यानंतर आर सी सी बांधकामाला सुरुवात केलेली आहे. सुरुवात केलेली आहे तर आर सी सी बांधकामाच्या मुळापासून डबर डबर कॉन्क्रीटमध्ये टाकत आहे. डबर टाकल्याने आम्ही तो देवाच्या डोंगरचे स्थानिक समाजसेवक बाबू वदन यांनी तो व्हिडिओ घेतला. व्हिडिओ काढल्यानंतर मी ऑफिसला पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर त्या धारप मॅडम त्या ठिकाणी जाऊन कॉन्ट्रॅक्टरला घेऊन त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला चौकशी करून कॉन्ट्रॅक्टर बोलतात की आमच्या लेबरनी चुकून डबर टाकला असेल, पण तो चुकून टाकला नाही. आणि मॅडम आमच्या त्या एक म मुलाला विचारतात, मग डबर टाकला, मग तुम्ही पाहणी केली, मग तो डबर तुम्ही काढला का, तिथून काढला का नाही? मग आम्ही शासनीय शासनाचं काम चालू आहे कॉन्क्रीटचं, मग डबर काय आम्ही ग्रामस्थ डबर काढणार का? मग त्या अर्थी बांधकामाला पत्र देऊन त्याचा उपयोग काय? मग मॅडम कॉन्ट्रॅक्टरला आम्हाला असं वाटतं की त्या साथीदार असतील आणि हे काम पूर्ण निकृष्ट दर्जाचं आहे. ह्या कामाची चौकशी पाहणी होऊन ते काम पूर्ण बांधकाम तोडून नवीन बांधण्यात यावे, नाही ते नवीन बांधण्यात आलं आम्ही उपोषणाच्या मार्गाचा मार्ग अवलंबूया.
कुळवंडी इंदिरानगर येथील आदिवासी वाड्यातील एका अनाथ मुलाला आज घरकुलाचा ताबा देण्यात आलेला आहे. कुळवंडी इंदिरानगर येथील दीपक किसन निकम आणि दीपिका दीपक निकम या पतीपत्नी कोरोनाच्या महामारीत मृत्युमुखी पडल्या आणि त्यानंतर त्यांचे दोन्ही मुलगे दीपराज आणि त्यांचा एक धाकटा भाऊ
धीरज.
हे दोघेही अनाथ झाले. या अनाथ मुलांना शासनाच्या शबरी आवास योजनेतून शासनाच्या शबरी आवास योजनेतून घरकुल मंजूर करण्याचं काम येथील पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री यशवंत भांड आणि त्यांच्या सहकार्याने केलेले आहे. त्यांच्या या उत्तम कामगिरीबद्दल त्यांच्याशी थोडी आपण बातचीत करूया. भांड साहेब, आपण याबाबत काय सांगाल?
हे कुळवंडी गाव आम्ही आमच्याकडं शासनाच्या, महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाच्या बऱ्याच घरकुलाविषयीच्या योजना आहेत. घरकुलाविषयीच्या योजना आहेत. त्या प्रधानमंत्री आवास योजना आहे, रमाई आवास योजना आहे मागासवर्गीयासाठी, शबरी आवास योजना आहे आदिवासी लोकांसाठी. आता नवीनच महाराष्ट्र शासनाची मोदी आवास योजना ही ओ बी सी आणि विमुक्त जाती भटके जमातीसाठी योजना महाराष्ट्र शासनाने तयार केलेली आहे. आणि प्रधानमंत्री जनमन हे कातकरी समाजासाठी योजना आहेत. अशा बऱ्याच योजना आहेत घरकुलासाठी. जे बेघर आहेत त्यांना ज्याच्याकडे जागा उपलब्ध आहे त्यासाठी आपण घरकुलाला एक लाख वीस हजार रुपये अनुदान आणि अठरा हजार रुपये रोजगार हमीतून रोजगार असे अनुदान उपलब्ध करून देतो. परंतु आम्ही असंच आदिवासी पाड्यावर माझे स सहकारी विस्तार अधिकारी सांख्यिकी खांडके आणि मी असंच पाहत असताना आम्हाला आज लक्षात आलं की कुळवंडी गावात दोन हजार एकवीस बावीसच्या दरम्यान एका निकम दीपराज निकम या मुलाचे आईवडील कोरोनाखाली मयत झालेले होते आणि तो अनाथ झालेला होता. आणि अनाथ असताना अनाथ तो झालाच होता, परंतु त्याला छप्परही नव्हतं. भविष्यात तो मोठा झाला आणि त्याला घर असावं आणि आपण देऊ शकतोय या उद्देशातून आम्ही त्याला घर मंजूर करायचं ठरवलं. पूर्वी पूर्वी त्यांना त्यांना घरकुल या पंचायत समितीच्या कार्य कार्यालयाने घरकुल द्यायची इच्छा व्यक्त केली होती, परंतु बऱ्याच अडचणी आल्यामुळे ते थांबलं होतं. परंतु परत आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही ते त्यांचे एक चुलते आहेत दीपराजचे, त्यांना सांगितलं की तुम्ही घरकुल बांध पैसे अनुदान आम्ही देतो, बांधकामांचं तिथं उभं राहून बांधकाम करून घेण्याची जबाबदारी आपण घ्यावी. मग जागेचाही प्रश्न होता, तो जागेचाही प्रश्न ग्रामपंचायतीने प्रयत्न करून आम्हाला जागेचा प्रश्नही सोडवला आणि त्या व्यक्तीने तीन महिन्यात त्याच्या चुलत्याने घर पूर्ण केलेलं आहे आणि आता तो घर राहण्याच्या लायक झालेला आहे आणि तो त्याला स्वतःचं घर निर्माण झालं आणि आम्हालाही समाधान झालं की एका अनाथ मुलाला आम्ही त्याला आसरा देऊ शकलो, त्याला निवारा देऊ शकलो. माझी सर्व खेड तालुक्यातील जे ज्यांना घर घराची गरज आहे किंवा इतर कुठल्याही शासनाच्या योजनेची गरज आहे आणि जे खरोखर पात्र आहेत आणि असे विजयराजसारखे अनाथ आहेत, त्याला शासनाची गरज आहे, अशा व्यक्तीने आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही प्रामाणिकपणे त्यांच्याशी प्रयत्न करू आणि त्यांना शासनाच्या सगळ्या योजनाचा लाभ प्रथम प्राधान्यानं देण्याचा प्रयत्न करू. त्यामुळं आणि जे ज्या खेड तालुक्यातील ग्रामस्थांच्या नजरेसमोर अशा काही व्यक्ती असतील जे एखादी विधवा आहे, त्याला आधार नाही आहे किंवा मुलं आहेत, अनाथ आहेत, त्यांना कुठल्याही गोष्टीचं शिक्षणाचे आवश्यकता असेल, आमच्याकडं शासनाचे आश्रमशाळा आहेत, इतर पाठ्यपुस्तकं आवश्यक असतील किंवा घर उपलब्ध असेल किंवा एखाद्याला ज ज जमीन असेल तर त्याला जमिनीला आपण रोजगार हमीतून फळबाग लागवड, विहिरी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण त्याच्यापर्यंत पोचवू आणि त्याचा उदरनिर्वाह कसा व्यवस्थित चालेल याचा प्रयत्न करू.
त्यांना सहकार्य केला, असेच सहकार्य आपल्याकडून अपेक्षित आहे. आणखीही त्या आदिवासी पाड्यातील काही घरं या आणखी काही योजनांमधून होणार आहे, त्या योजनाही तुम्ही पूर्ण कराल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद. दैनिक रत्नागिरी टाइम्स करता दिवाकर प्रभू, खेड, रत्नागिरी.
बरं, पहिला विषय आहे म्हणजे आठ फेब्रुवारीला रात्री दहा वाजता पनवेल रेल्वे स्थानकावरून सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभेसाठी एक पूर्ण रेल्वेची गाडी सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभेतील रामभक्तांना घेऊन अयोध्येकडे रवाना होणार. आठ फेब्रुवारी रात्री दहा वाजता लोकसभेतल्या प्रत्येक विधानसभेतल्या दोनशे कार्यकर्त्यांना घेऊन कार्यकर्ते रामभक्त पहिली गाडी रवाना होईल आठ फेब्रुवारीला.
अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून माझ्या मालमत्तेची चौकशी दुर्दैवाने सुरू केलेली आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मी निष्ठावंत सैनिक आहे, म्हणून ही दुर्दैवाची घटना माझ्या आयुष्यामध्ये घडलेली आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ही शिवसेना जन्माला घातली, वाढवली, मोठी केली. ज्या वेळेला मुंबई दादर या ठिकाणी जुनं शिवसेना भवन होतं, त्या त्यांच्या उमेदीच्या काळामध्ये शिवसेना भवनमध्ये बसून शिवसेनेची घौडदौड मोठ्या प्रमाणावरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केल्याची आठवण आपल्याला असेल. त्याचं रूपांतर महाराष्ट्राच्या शिवशाहीमध्ये झालं, हा पूर्वेतच तुम्हा सर्वांना माहिती आहे.
या पार्श्वभूमीवरती रत्नागिरी शहरातला एक सामान्य शिवसैनिक शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने एक नगरसेवक झाला, नगराध्यक्ष झाला, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख झाला, आज एकदा नाही दोनदा नाही तीनदा आमदार होत झाला आणि उपनेता झाला. हे संपूर्ण राजकीय भवितव्य मला ह्या शिवसेनाच्या शब्दामुळे मिळाल्याची जाणीव या ठिकाणी आहे. दोन वर्षापूर्वी घडलेल्या ह्या राजकीय घटनेच्या माध्यमातून अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून माझ्या मालमत्तेची चौकशीची सुरुवात झाली. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा नाही, सहा वेळा मी तिथं अलिबागला जाऊन माझी चौकशीची पूर्ण केली. पण दुर्दैवाने त्यावेळेला माझ्या निवासस्थानी, माझ्या हॉटेलवरती, माझ्या व्यवसायावरती अँटी करप्शन ब्युरोची मंडळी चौकशी येऊन केली आणि ती दुर्दैवाची घटना माझ्या घडली. पण माझ्या आयुष्यामध्ये ही घटना घडली त्याचं मला दुःख नाही आहे, मला खंत नाही आहे. परंतु त्यातली दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मी स्वतः शिवसेना पक्ष म्हणून उद्धव ठाकरे साहेबांकडनं शिवसेना भवनामध्ये बसून त्या काळामध्ये बाळासाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राची शिवसेना वाढवली होती. या सिंहासनामध्ये बसून त्या ठिकाणी हा कारभार केला होता. त्या सिंहासनामध्ये बसून त्या ठिकाणी सर्वसामान्य शिवसैनिकाला मोठ्या मोठ्या पदावरती म्हणजे आमदार झाले, खासदार झाले, विधानसभेचे लोकसभेचे अध्यक्ष झाले आणि मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, त्यांना आदेश त्या खुर्चीतून दिले होते. त्या सिंहासनाची सुद्धा त्यांनी मोजमाप केली. दुर्दैवाची गोष्ट आहे. मी स्वतः जुन्या शिवसेना भवनामधून तर जे सिंहासन मी शिवसेनेकडून स्वतः मागून घेतलं होतं, ह्या शिवसेनेच्या माध्यमातून कारभार चालवलेल्या ह्या सिंहासनाच्या माध्यमातून मी त्याची पूजा करेन, त्याची सेवा करेन अशा तऱ्हेचं अभिवचन दिलं होतं. आणि ते सिंहासन मी स्वतः शिवसेना भवनकडनं माझ्या निवासस्थानी आणलं. गेले चार वर्ष ते माझ्या निवासस्थानामध्ये एका चांगल्या जागेवरती मी प्रस्थापित केलेलं आहे. त्या सिंहासनामधून माझ्या छोट्या मुलाने अथर्वने एक सुंदर असं बाळासाहेबांचं चित्र रेखाटलं आहे. ते चित्र रेखाटलेलं सुद्धा त्या खुर्चीमध्ये ठेवलेलं आहे. आणि त्या सिंहासनाची आणि त्या पूजा फोटोची पूजा मी स्वतः करतो, माझी पत्नी करते, माझा परिवार करतो आणि त्या सिंहासनापुढे आम्ही नतमस्तक होतो. हा आमचा इतिहास आहे. ज्यावेळेला अँटी करप्शन ब्युरोचे अधिकारी माझ्या घरावरती चौकशी करता आले त्यावेळेला त्यांनी सर्व असलेल्या मालमत्तेची मोजमाप केलं. दुर्दैवाची हीच गोष्ट आहे की माझ्या मनाला लागणारी तीच गोष्ट आहे त्या ठिकाणी की शिवसेना प्रमुखांनी संपूर्ण शिवसेनेचा पसारा आणि समोर राजकारभार केला, त्या सिंहासनातून आदेश दिले, सर्वसामान्य माणसाला मोठ्या पदावरती बसलं, त्या असलेल्या सिंहासनाची आणि त्या असलेल्या त्यांच्या प्रतिमेची किंमत केली, ज्याचं मूल्य होऊ शकत नाही, जे अनमोल गोष्ट आहे माझ्या आयुष्यातली, तुमच्या सर्वांच्या आयुष्यातली, ती सिंहासनाची किंमत ह्या अँटी करप्शन ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी दहा हजार रुपये फक्त केली. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून आज जे राज्यकर्ते आहेत, आज सत्ता चालवतात, देशामध्ये राज्यामध्ये अभिमानाने जगतात, त्या सर्व राज्यकर्त्यांना सुद्धा शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेने मोठं केलेलं आहे. आणि त्याच राज्यकर्त्यांनी आज त्या बाळासाहेबांच्या सिंहासनाची आणि त्या प्रतिमेची त्या ठिकाणी किंमत केली फक्त दहा हजार रुपये, जे अनमोल आहे ते त्यांनी आज मोलामध्ये दाखवले, किमतीमध्ये दाखवलेलं आहे. ही दुःखाची गोष्ट आहे. म्हणून माझ्या आयुष्यातला सर्वात, उद्या मला अटक केली, मला जेलला गेलो, कुठं गेलो, उद्या मेलो तरी बेहत्तर, परंतु माझ्या असलेल्या दैवताचं, माझ्या असलेल्या सिंहासनाचं, माझ्या असलेल्या शिवसेना प्रमुखांच्या प्रतिमेचं जे मूल्य केलेलं आहे ह्याला कधी जनता माफ करणार नाही. भविष्यातल्या कालखंडामध्ये ही जनता ह्या राज्यकर्त्यांना जागा त्यांची नक्की दाखवेल हा मला विश्वास आहे. माझ्या पत्नीने, माझ्या मुलाने त्यांची सेवा केलेली आहे, त्यांच्यावरच गुन्हा दाखल केलेला आहे. ही दुर्दैवाची बाब आहे आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये नियती त्यांना सोडणार नाही, आज या ठिकाणी माझं स्वतःचं मत आहे. आज खरोखर मला दुःख आणि भावना अनावर झालेल्या आहेत आणि म्हणून मी स्वतः, माझं कुटुंब ह्या वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या दैवताच्या चरणाशी आहे असं सांगतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.